आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेसह 14 मित्रपक्षांच्या महायुतीचा मेळावा रविवारी उत्साहात पार पडला. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून बोलताना मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी मोठी घोषणा केली. ते म्हणाले, मोहोळ तालुका हा आघाडीचा धर्म पाळणारा तालुका आहे. प्रथमच आम्ही तुमच्या व्यासपीठावर बोलत आहोत, परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यांपैकी 1000 मते मोहोळ तालुका जादा देईल असा शब्द त्यांनी दिला. यावेळी राजन मालक समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात शिट्ट्या तसेच टाळ्या वाजवत समर्थन दिले गेले.
आज पहिलीच मिटिंग आपल्या ह्या महायुतीच्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मोहोळ तालुका जर आपण बघितला असेल तर गेल्या 30-35 वर्षापासून आघाडीचा धर्म पाळणारा तालुका म्हणून करता तिथे उल्लेख केला जातो. आणि म्हणून मी आज आमच्या या तालुक्यातील सर्व तीन पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या वतीनं या महायुतीच्या नेते मंडळाला आश्वासित करतो, आमच्या मतदारसंघातील खासदारकीच्या उमेदवाराला 6 मतदारसंघापैकी सगळ्यापेक्षा एक मत जादा देईल हा माझा मतदार तालुका देईल, अशा प्रकारे मी आपल्याला इथं मी आश्वासित करतो. कारण आघाडीचा धर्म पाळणारा हा माझा तालुका आहे. दादांना परिचित असेल. आज पहिल्यांदाच आम्ही आपल्या व्यासपीठावर भाषण करत आहोत. कदाचित महाराष्ट्राला किंवा पुरोगामी विचार करणाऱ्या माणसांना चिंता वाटत असेल, आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावून या ठिकाणी ही मंडळी इथं उपस्थित झाले आहेत. परंतु आमचे नेतृत्व अजितदादा पवार साहेब यांची कामाची शैली कदाचित आपल्याला ज्ञात असेल. सकाळी 6 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून आंघोळ करून फ्रेश झाल्यावर ते बाहेर बसल्यापासून ते जेवण करण्यासाठी संध्याकाळी जाईपर्यंत प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, याचा विचार न करता अविरत ती प्रश्न सोडवण्यासाठी आणि आलेल्या प्रत्येक घटकाला केवळ खुश होण्यासाठी नाही तर तो प्रश्न निकालात लावण्यासाठी प्रयत्न करणार अशा प्रकारचं नेतृत्व म्हणून करतात. त्याच्याकडे सबंध आपला महाराष्ट्र पाहतो. आणि म्हणून करता जर आपण बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये मोदी सरकार आलं, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि त्या सरकारचा, मोदी साहेबांचा कामाचा ओढ पडतो सोडवून प्रत्येक महाराष्ट्र देशातील महाराष्ट्रातील प्रश्न सोडवण्याचा आवाका बघून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.